Hi hello, welcome back to my channel. मी ऐश्वर्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर आजच्या दिवसाच्या आणि आजच्या ब्लॉगची आपण सुरुवात करूया. दुपारच्या जेवणासाठी इकडे चिकन आणलं तर त्यात चिकनची कढी बनवायची आहे आणि इकडे डब्यासाठी सुका बोंबलाचं कालवण बनवलं आहे, शेकटाच्या शेंगा टाकून, ज्या घरच्या शेकटाच्या शेंगा आहेत. तर हे सुद्धा आहे. आता फक्त चिकन बनवायचं आहे, तर ते बनवून घेते. चिकन साफ करून झालं आहे. आता चिकन बनवण्याची सगळी प्रोसेस चालू आहे. आमच्याकडे सहसा चिकन जास्त कोण खायला बघत नाही. आमच्याकडे जास्त करून फिश खाल्ली जाते. फिश आमच्याकडे सगळ्यात फेवरेट आहे. जास्त करून आमच्या घरी फिश बनली जाते. चिकन खाल्लं जातं पण आठवड्यातून एकदा किंवा कधीतरी. पण फिश आमच्याकडे नॉनव्हेज असेल तेव्हा मोस्ट ऑफ फिश असतेच असते. आणि आज मी चिकनमध्ये टाकणार आहे भोपळा मिरची. चला मी चिकनसाठी लागणारं सर्व सामान आहे ते कट करून घेते. आता पाण्याची बाटली भरून घेते, कारण की आता उन्हाळा आला आहे आणि पाणी प्यायला पाहिजे जास्त. आणि असं पाणी पिलं गेलं तर समजत नाही किती पाणी पिलं, त्याच्यामुळे बाटलीत भरून भरलं की आपल्याला समजतं किती पाणी पितात, त्याच्यामुळे बाटली भरून घेते सगळ्यात पहिला. आणि आपल्या चिकनसाठी पाणी घेते. आज चिकन कुकरमध्येच बनवणार आहे. चिकनचं सर्व कटिंगसुद्धा झालेलं आहे. तर आता चिकन बनवून घेते पहिला. चिकन बनवायला घेतलं आहे, त्याच्या आधी सर्व साहित्य काढून घेतलं आहे. तर इकडे आलं लसूणची पेस्ट आहे, कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, भोपळा मिरची टाकणार आहे मी ती घेतली आहे आणि बटाटा कापून घेतला आहे, चिकन आणि इकडे हळद आणि मसाला घेतला आहे. मी पहिला सर्व सामान काढून ठेवते का इकडे तिकडे recipe करताना पळायला नको म्हणून. तर आता चिकन कसं बनवते माझ्या स्टाईलने ते दाखवते. मी वेगवेगळ्या प्रकारे चिकन बनवत असते, तर आज ही एक वेगळी पद्धत आहे. सगळ्यात पहिला तेल घालून घेते. ना कोणते खडे मसाले घालणार आहे आणि ना कोणते एक्स्ट्रा मसाले घालणार आहे. घरगुती जो मटण मसाला आहे त्याच्यातूनच चिकन बनवणार आहे. चिकन आणि मटनसाठी आमचा वेगळा मसाला असतो आणि भाजीसाठी वेगळा मसाला असतो, तर तेच टाकून मी आज चिकन बनवणार. तर आता आलं लसूणची पेस्ट घालून घेते.
मला चिकनमध्ये किंवा मटनमध्ये आल्याची टेस्ट जास्त आवडते. आलं मी नेहमी टाकते. एक वेळ हिरवं वाटण नाही टाकलं तरी पण मी आलं आणि लसूण टाकते. मटनमध्ये तर हिरवं वाटण मी टाकतच नाही, आलं लसूणवरच बनवते. लसूण शिजला आहे, आता कांदा टाकायचा आणि आपल्याला कांदा सोनेरी होईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचा आहे. मी माझी मटन recipe सुद्धा शेअर केली आहे. मी मटन recipe बनवते तेव्हा कांदा आणि टोमॅटो पहिला शिजवून घेते आणि त्याला मिक्सरला बारीक करून घेते. पण तो कांदा टोमॅटो जो शिजवते तो विदाऊट ऑइलचा शिजवते, झाकण ठेवून वरती पाणी ठेवून शिजवते आणि मग जेव्हा फोडणीला घालते तेव्हाच तेल घालून मटण बनवते. ती recipe सुद्धा मी शेअर केली आहे, ती सुद्धा नक्की बघा. कांदा शिजेपर्यंत आपली भांडी सुद्धा रेडी आहेत घासून. आता आपण पुढचा प्रोसेस बघू. कांदा छान शिजला आहे, या प्रोसेसला आपण मसाला टाकू.
देवा देवा, परत चढायला की.
मसाला शिजला तर आपण टोमॅटो घालू.
काय ग?
काय ना हा व्हिडिओ बनवते मी.
खूप पाणी.
आणि मीठ सुद्धा घालून घेऊ. मग लागलं तर नंतर घालू, पण आता मीठ घालून घेतलं. आपले टोमॅटो सुद्धा छान शिजलेले आहेत. आता ह्या प्रोसेसला आपण घालूया ह्याच्यामध्ये चिकन, बटाटा आणि भोपळा मिरचीचे काप. मिक्स करून ठेवूया आणि पाच मिनिटं वाफेवर ठेवूया, कारण चिकन स्वतःचं पाणी सोडतं आणि त्याच्यानंतर मग किती पाणी लागेल तेवढं घालून कुकर लावायची आणि मस्त एक शिटी काढून घ्यायची की आपलं चिकन तयार होते. आणि इकडे हे माझं बुबू कॉफी. रोज मी किचनमध्ये आली की तिला पण किचनमध्ये यायचं असतं. तर मी ह्याच्यात थोडंसं पाणी घालते.
याच्यात आपल्याला एक शिटी काढून घ्यायची आहे की झालं आपलं चिकन तयार. हे आहे आमच्या नवीन शेवगाच्या शेंगेचं झाड, ज्याला ना आता छोटी छोटी फुलं लागली आहेत आणि एक दोन अशा शेंगासुद्धा लागल्यात. तर मी तुम्हाला दाखवते, व्हिडिओमध्ये दिसतील का नाही माहीत नाही. ही इकडे छोटूशी जी दिसते ती शेंग आहे आणि आता मी तुम्हाला ना त्याची फुलं दाखवते क शेवगाच्या शेंगाची कशी आल्यात ती. ही बघा, मस्त अशी फुलं आल्या शेवगाच्या शेंगाला. आता लवकरच त्याला शेंगा लागतील. एक तसंच इकडे ना टेंडलाची वेल आहे, ते लावले आहेत पाच सहा आणि इकडे वांग्याचं झाड आहे. लवकरच मस्त आमच्या garden मध्ये कोणती कोणती झाडं आहेत, कोणती फळझाडं आहेत वगैरे काय आहेत, कोणती कोणती झाडं लावली आहेत, तो ब्लॉग मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर हे आता तुम्हाला शेवगाच्या शेंगाचं दाखवलं की शेंग लागले आणि त्याला फुलं कशी आली आहेत ते. टेंडलीसुद्धा वेल खूप छान चढले आहेत. टेंडली आले की पण तुम्हाला मी दाखवेल घरगुती. आणि काय काय झाडं आहेत ती तुम्हाला मी एका ब्लॉगमध्ये नक्की शेअर करेन. संध्याकाळचं इकडे चहा बनते आणि इकडे बनवलं आहे रोस्टेड मखाना. तर आता आम्ही आलो आहोत बोईसर केटी विजनला chhava बघण्यासाठी. खूप एक्साइटमेंट आहे, आता बघूया. मला फर्स्ट डे फर्स्ट शो बघायचा होता पण पॉसिबल नाही झालं. आजची तिकीट मिळाल्यात तर आज बघणार आहे chhava. आणि इकडे मस्त नवरोबा सगळा मित्र भेटला त्याला, तिकडे फिरतोय. इकडे फिश फ्राय आहे, भाताचा कुकर आहे, इकडे भाजी आहे, प्लस इकडे कढीसुद्धा आहे मच्छीची आणि आपलं जेवण तयार आहे. तर आजच्या दिवसाचे सर्व कामं झाले आहे, जेवण वगैरे करून झालं आहे. तर आज मी बनवणार आहे ते म्हणजे चितळेचे gulabjamun. मी इतर ब्रँडचे बनवले आहेत gulabjamun, पण चितळेचे मी फर्स्ट टाईम बनवणार आहे. बघू कशी टेस्ट होते ते. इथे साखरेचा पाक ठेवला आहे, त्याच्यामध्ये मी आता वेलची घालून घेते आणि केसर.
फायनली आपले गुलाबजाम बनून रेडी आहेत. तर मस्त असा गुलाबजाम झाला आहे आणि मस्त आतमधून सॉफ्ट वगैरे झाला आहे. जास्त काही ट्रिक नाही आहे गुलाबजाम बनवायची. जर आपला पाक गरम करायचा तो थोडासा थंड करून घ्यायचा आणि गरम गरम गुलाबजाम आहेत ते तळले की डायरेक्ट त्याच्यामध्ये टाकायचे. पाक आणि गुलाबजाम दोन्ही पण गरम असेल तर एकदम नाही टाकायचं. जर गरम पाकामध्ये आपण गुलाबजाम टाकले तर ते कधी कधी बाफल्यासारखे होतात. त्याच्यामुळे पाक थंड करून घ्यायचा आणि गुलाबजाम गरम गरम त्यामध्ये टाकायचे की मस्त असे गुलाबजाम होतात. आणि गुलाबजाम एकदम मस्त होतात. मम्मीचा birthday होता तर मम्मीसाठी केक घेऊन गेलो. त्यानंतर आम्ही birthday सेलिब्रेशन केला. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल thank you. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.